कधीकाळी या बाई पक्षप्रवेशासाठी उद्धव ठाकरेंकडे लोळत आल्या होत्या. वाघबाई म्हणत अंधारेंचा निशाणा, सगळंच काढलं. सध्या दिशा सालियान प्रकरणावरून पुन्हा एकदा राजकीय वादंग उठलेलं असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि आमदार आदित्य ठाकरे यांच्यावर टीका केली जाते आहे. दिशा सालियानचे वडील सतीश सालियान यांनी दिशा सालियान मृत्यू प्रकरणाची पुन्हा चौकशी करावी या संदर्भात उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे. या याचिकेनंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली असून विधिमंडळ सभागृहात देखील याचे पडसाद पाहायला मिळाले आणि यावरून सत्ताधारी आणि विरोधक आमनेसामने आलेले असून शिवसेना शिंदे गटातील काही आमदारांनी सुद्धा ठाकरेंच्या चौकशीची मागणी केली आहे. भाजप आमदार चित्रा वाघ यांच्यासह शिवसेनेतील महिला नेत्यांनी ठाकरेंना लक्ष्य केल्याचं पाहायला मिळतं आहे. शिवसेना आमदार मनीषा कायंदे यांनी सभागृहात या प्रकरणी भूमिका घेतली होती. आता शिवसेना उपनेत्या SUSHAMA ANDHARE यांनी शिंदे गटातील महिला नेत्यांवर आणि चित्रा वाघ यांच्यावर हा जोरदार हल्लाबोल केला आहे. कधीकाळी या बाई उद्धव ठाकरेंकडे पक्षप्रवेशासाठी लोळत आल्या होत्या, अशा शब्दात SUSHAMA ANDHARE यांनी निशाणा साधलाय. वाघबाईंनी काल जी भाषा वापरली त्यावर मी जाणार नाही. वाघबाई आणि किरीट सोमय्या यांचा भाजप कसा वापर करून घेत आहे ते दिसतंय. वाघबाईंनी आता कमी आकडा सांगितला आहे असंही SUSHAMA ANDHARE यांनी म्हटलेलं आहे. आज पुन्हा एकदा म्हटले, महाराष्ट्राची परंपरा फुले शाहू आणि आंबेडकरांची आहे. राज्यात सभागृहासाठी मोठी परंपरा आहे. कालचा थैथयाट सभागृहाची गरिमा खाली आणणारा होता असं म्हणत SUSHAMA ANDHARE यांनी पुन्हा एकदा भाजप आमदार चित्रा वाघ यांच्यावर निशाणा साधलाय. नागपूर दंगलीतील आरोपी भाजपशी संबंधित आहेत, त्याबाबत आपण लवकरच पुरावे दाखवणार आहोत. नागपूर दंगल अंगाशी आलेली आहे आणि म्हणून भाजपने दिशा सालियान प्रकरण बाहेर काढलेलं आहे. एखाद्याच्या दुःखाला आपलं राजकारण करण्याचं नीच काम भाजपकडून होतं आहे. एक बाई विचित्रपणे किंचाळत होत्या. अनेक जण म्हणाले की झोपडपट्टीतील भाषा वापरली जात होती, पण झोपडपट्टीला देखील एक क्लास असतो. झोपडपट्टीतील लोक आपलं इमान विकत नाहीत. सभागृहात आणखीन एक बाई होत्या ज्यांनी आम्हा ज्यांना आम्ही काही सदस्यत्व दिलं, पण जिकडे खावा तिकडे थवा असं काम आहे. या बायकांच्या आडून भाजप तीर मारत आहे म्हणून मी इथे उत्तर देत आहे, असंही SUSHAMA ANDHARE यांनी म्हटलेलं आहे.
गलिच्छ भाजपा करत आहे. आता याच्यावर फार घसेफोड करणाऱ्या एक बाई विचित्रपणे किंचाळत होत्या. बाईंचा तसा तो नाद आहे, बाई तशाच वागत राहतात, बाईंच्या स्वभावाला औषध नाही आहे. परंतु मी अत्यंत नम्रपणे आणि जबाबदारीने सांगितलं पाहिजे, काल सोशल मीडियावर खूप धुमाकूळ चालू असताना अनेक लोक म्हणत होते की झोपडपट्टीतली भाषा वापरली, झोपडपट्टीसारखं बोललं जातंय. परंतु अत्यंत विनम्रतेने सांगितलं पाहिजे की झोपडपट्टीला सुद्धा एक क्लास असतो. झोपडपट्टीतली लोकं काबाड कष्ट करतात, पण ती प्रामाणिकपणे स्वतःची रोजीरोटी मिळवतात. झोपडपट्टीतली लोकं भलेही गरीब असतील, परंतु ती लोकं आपलं इमान विकणारी नसतात. त्यामुळे कृपया वाघबाईंबद्दल बोलताना झोपडपट्टीचे उदाहरणं कुणी देऊ नयेत.
आता ह्या बाई कोण आहेत ज्या फार म्हणतायत की मी मी लढले मी लढले मी संजय राठोडच्यासाठी लढले. माझं त्यांना सभागृहाच्या बाहेरून सभागृहाच्या बाहेरून का बरं, तर त्याचं कारण आहे, सभागृहामध्ये ज्यांना आम्ही सदस्यत्व दिलं त्या महिला आता बऱ्यापैकी जिकडे खवा तिकडे थवा असं म्हणत त्या उडून भूर झालेल्या आहेत. आणि प्रामाणिक पुरुष सदस्य ज्या वेळेला बोलतात त्यावेळेला भाजपा बायकांच्या आडून नथीतून तीर मारण्याचा प्रयत्न करतं आणि मग भाजपा बायकांच्या आडून व्हिक्टीम कार्ड खेळायचा प्रयत्न करतं. त्यामुळे भाजपाला उत्तर देण्यासाठी मला इथे पत्रकार परिषद घ्यावी लागेल. काल त्या विचित्र बाईने किंचाळत असं सांगितलं की उद्धव ठाकरेंनी क्लीन चिट दिली का नाही ते विचारा, उद्धव ठाकरेंना विचारा तुम्ही. खरं तर या बाई कधी काळी उद्धव ठाकरेंकडेही पक्षप्रवेशासाठी अगदी गडबडा लोळत आल्या होत्या, तर तो संदर्भ आता मला काढायचा नाही आहे. परंतु ज्यांना वाटतंय की उद्धव ठाकरेंनी क्लीन चिट दिली, जर तुम्ही त्या क्लीन चिटला प्रमाण मानून जर त्या क्लीन चिटला प्रमाण मानून devendrafadnavis यांनी संजय राठोडांना मंत्री केलं असेल तर वाघबाईचा नेता devendrafadnavis खरा असेल. आणि जर devendrafadnavis खरे असतील तर याचा अर्थ असा आहे की वाघबाई भटक्या विमुक्तातल्या एका नेत्याचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करत होत्या. याचा अर्थ असा आहे की वाघबाई स्वतःच्या राजकीय करिअरसाठी पूजा चव्हाण नावाच्या भटक्या विमुक्तातल्या एका पोरीच्या अब्रूचं मातेरं राजकारण्यांच्या समोर उधळत होत्या. आणि समजा जर ही क्लीन चिट चूक असेल तर वाघबाई कसल्या लढत आहेत? लढण्यासाठी लगेचच भाजपच्या सदस्यत्व पदाचा सुद्धा राजीनामा देऊन आमदारकी तर तोंडावर फेकून मारली पाहिजे आणि भाजपने संजय राठोडची केस पुन्हा एकदा रिओपन केली पाहिजे. का मंत्री म्हणून घेतलं? ज्या अर्थी मंत्री म्हणून घेतलं त्या अर्थी तुम्हाला तो योग्य वाटत असेल आणि योग्य वाटत असेल तर तुमचं नक्कीच नक्कीच तुम्ही भटक्या विमुक्तातल्या एका नेत्याचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत होतात. आता हे बोलायला का जागा आहे की त्या कशा उद्ध्वस्त करतात आयुष्य, तर मी काही आपल्याला गोष्टी दाखवल्या पाहिजेत. पुण्यामध्ये आमचे उपनेते रघुनाथ कुचिक जे आहेत, रघुनाथ कुचिक यांच्या संदर्भाने वाघबाई फार अक्राळ विक्राळपणे ओरडायला लागल्या, बोंबलायला लागल्या आणि त्यानंतर या संदर्भात जी पीडित तरुणी आहे असं दाखवलं गेलं, त्या तरुणीने स्वतः माध्यमांच्या समोर येऊन, पोलीस स्टेशन समोर येऊन हे स्पष्ट केलं की मोहम्मद अहमद अंकल उर्फ चाचा आणि चित्रा वाघ यांनी हे प्रकरण घडवून आणलं. तसंच चित्रा वाघ यांनी सादर केलेले मेसेजचे पुरावे खोटे असून विशिष्ट यंत्रणा वापरून माझ्या मोबाईलवरून कुचिक आणि कुचिक यांच्या मोबाईलवरून मेसेज येत असल्याचं दाखवलं.
या सगळ्या आपल्याच माध्यमांनी केलेल्या त्या पीडितेच्या बातम्या.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.